नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत आहे आपल्या ranjitpatilofficial या youtube चॅनलमध्ये. तर आजचा व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा असा आहे की एका ठिकाणी राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या युतीच्या चर्चा सुरू आहेत, तर दुसऱ्या ठिकाणी राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं नेमकं चाललंय तरी काय? राज आणि उद्धव यांच्या एकत्र येण्याने सर्वात जास्त नुकसान एकनाथ शिंदे यांचं होणार आहे का? याच विषयी आपण या मुद्द्यावरती आज चर्चा करणार आहोत. तर मी अर्थातच रणजित पाटील आणि तुम्ही पाहता ranjitpatilofficial YouTube channel. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलला नवीन असाल तर कृपा करून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा, शेअर करा आणि आपला व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओमध्ये बनून राहा. तर विषय आजचा आहे की राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांची युती एकनाथ शिंदे यांना खरंच जड जाणार का? थोडीशी पार्श्वभूमी समजून घेऊया व्हिडिओच्या माध्यमातून. दोन हजार एकोणीस साली विधानसभेच्या निवडणुका पार पडल्या आणि विधानसभेच्या निवडणुका पार पडल्यानंतर उद्धव ठाकरे यांनी भाजपला सोडचिठ्ठी देत महाविकास आघाडीसोबत सरकार स्थापन केलं. अर्थात त्यावेळी एकनाथ शिंदे हे उद्धव ठाकरे सोबतच होते, परंतु कालांतराने एकवीस जून दोन हजार बावीस रोजी एकनाथ शिंदे यांनी उद्धव ठाकरेच्या सेनेचे चाळीस आमदार घेऊन सुरत वाया गुवाहाटी गाठली आणि तिथूनच सुरुवात झाली शिवसेनेच्या फुटीला. राजकारणात एकच गदारोळ माजला, राजकारणात भूकंप झाला. एकनाथ शिंदे यांनी शिवसेना फोडली. अर्थात शिवसेनेचे सदोतीस आमदार एकनाथ शिंदे यांना पाठिंबा देऊन, आता तर जे एकनाथ शिंदे होते ते शिवसेनेचे उपनेते होते आणि सदोतीस आमदारांनी एकनाथ शिंदे यांना जाहीर पाठिंबा देऊन उद्धव ठाकरे यांचं महाविकास आघाडीचे सरकार कोसळवलं. उद्धव ठाकरे यांनी देखील राजीनामा दिला आणि हीच सल उद्धव ठाकरे यांच्या मनात आज पण सल. कारण ज्या एकनाथ शिंदेना उद्धव ठाकरे यांनी तळहाताच्या फोडाप्रमाणे जपलं त्याच एकनाथ शिंदेने शेवटी शिवसेना फोडली. कारण तुम्हाला आठवत असेल मित्रांनो, स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या भाषणातील एक महत्वाचं वाक्य होतं, जे आपल्या सोबत आहेत तेच आपले मावळे, जे उडून गेले ते सर्व कावळे. म्हणजे अर्थात उडाले ते कावळे, राहिले ते मावळे. ही घोषणा बाळासाहेब ठाकरे यांनी केली होती. कारण एकनाथ शिंदे यांनी असं म्हटलं जातं की शिवसेनेसोबत गद्दारी केली आणि चाळीस आमदार घेऊन राज्याचे जे आता सध्या चालूला मुख्यमंत्री आहेत, विशेषतः देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत युती करून, अर्थात भाजपसोबत युती करून त्यांनी भाजपचं सरकार आणलं, एकनाथ शिंदे यांचं सरकार आणलं. सतरा फेब्रुवारी दोन हजार तेवीस रोजी निवडणूक आयोगाने उद्धव ठाकरे यांच्याकडे असलेला शिवसेना पक्ष, शिवसेनेचं अधिकृत चिन्ह धनुष्यबाण हे देखील एकनाथ शिंदे यांना देऊ केलं. उद्धव ठाकरे यांच्या वडिलांनी अर्थात बाळासाहेब ठाकरे यांनी वाढवलेल्या, स्थापन केलेल्या शिवसेनेला आपल्या हातातून निसटताना किती दुःख, किती यातना उद्धव ठाकरे यांना झाले असेल हे त्यांचे त्यांनाच ठाऊक. कारण एका क्षणार्धात होत्याचं नव्हतं झालं. एक संघ असलेली शिवसेना एका झटक्यात रिकामी गेली.
कारण याच्या अगोदरही शिवसेना फुटली होती. अर्थात ती शिवसेना छगन भुजबळ असतील, नारायण राणे असतील किंवा राज ठाकरे असतील, पण राज ठाकरे हे शिवसेनेतून निघून गेले, त्यांनी कधी शिवसेनेवरती दावा केला नाही. छगन भुजबळ यांनी देखील तसंच केलं आणि नारायण राणे देखील काही आमदार घेऊन निघून गेले. परंतु एकनाथ शिंदे यांनी शिवसेनेवरती दावा करून संपूर्ण शिवसेनाच हायजॅक केली. आणि अर्थात सुप्रीम कोर्टात याबद्दलची केस अजून जरी पेंडिंग असली तरी एकनाथ शिंदे यांच्या मनात नेमकं चाललंय काय? आणि हा व्हिडिओ बनवायचा सध्याचा चर्चेचा विषय असा आहे की स्थानिक स्वराज्य संस्था आणि मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका तोंडावर असताना राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे मराठीच्या मुद्द्यावरती एकत्र आहेत, येत आहेत. हीच गोष्ट कुठेतरी एकनाथ शिंदे यांना खटकते का? एकनाथ शिंदे यांना राज उद्धव यांचं राजकारण जड जाते का? किंवा राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येणं एकनाथ शिंदे यांच्यासाठी धोक्याची घंटा ठरू शकते का? याचं डिस्कशन आपल्याला आज या व्हिडिओच्या माध्यमातून करायचं आहे. कारण तुम्हाला माहित असेल, ज्या भाजपच्या साथीला, ज्या भाजपच्या नादाला लागून एकनाथ शिंदे यांनी संपूर्ण शिवसेना फोडली, त्यातील जवळजवळ चाळीस आमदार आणि तेरा खासदार आपल्या सोबत घेऊन त्यांनी सत्य स्थापन केलं आणि भाजपने देखील फोडा आणि राज्य करा या नीतीचा वापर करून एकनाथ शिंदे यांचा कसा प्यादा म्हणून उपयोग करून घेतला ते आता सर्वांना कळले. याची जाणीव फक्त एकनाथ शिंदेनाच नाही तर त्यांच्यासोबत गेलेल्या चाळीस आमदारांना आणि तेरा खासदारांना सुद्धा झालेली. खास करून विशेषतः गजानन कीर्तीकर, कारण गजानन कीर्तीकर यांनी वारंवार आपण राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या सोबत येऊन एकत्र राहून एकच शिवसेना बनवूया असं वारंवार वक्तव्य करणं या त्याचाच कुठेतरी प्रत्यय म्हणावा लागेल. परंतु एकनाथ शिंदेना आता हे करणं शक्य नाहीये, कारण ईडी असेल, सीबीआय असेल, सतत मागे लागणाऱ्या ज्या संस्था आहेत या चौकशीपासून वाचण्यासाठी याच्यातील बरेचसे लोक शिवसेना सोडून एकनाथ शिंदे सोबत निघून गेली, अशी सर्वत्र चर्चा सुरू आहे. अर्थात खरं काय खोटं काय हा निर्णय जो जो निकाल आहे तो न्यायप्रविष्ट आहे, हे प्रकरण न्यायप्रविष्ट आहे, याच्याबाबत आपण जास्त काही बोलू शकणार नाही. परंतु सगळीकडे हेच आहे, कारण ज्या ज्या नेत्यावरती ईडीने सीबीआयने आरोप केले ते सर्व नेते कालांतराने भाजपात गेले, चौकशीचा ससेमिरा थांबला गेला. कारण हे जरी खरं असलं तरी तुम्हाला माहित आहे राजकीय ताकद एकनाथ शिंदे यांची किती आहे. कारण दोन हजार चोवीसला ज्या निवडणुका झाल्या विधानसभेच्या त्याच्यामध्ये एकनाथ शिंदे यांचे जरी साठ आमदार निवडून आले असले तरी सर्वत्र चर्चा ईव्हीएमची आहे. ईव्हीएम मध्ये काहीतरी स्कॅम झाले असेल किंवा काहीतरी घोटाळा करूनच हे सरकार आलं असेल असंच सर्वांना वाटतं. असो, परंतु राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या एकत्र येण्याने सर्वात मोठा फटका एकनाथ शिंदे यांनाच बसणार आहे. कारण राज ठाकरेंची मनसे असेल, उद्धव ठाकरेंची शिवसेना असेल किंवा शिंदे यांची शिवसेना असेल, हे तिन्ही पक्ष प्रादेशिक पक्ष आहेत. मराठीच्या अस्मितेवरून या तिघांमध्ये राजकारण रंगतं आणि खास करून हे तीन पक्ष वेगळे लढले तर मराठी मताचं मोठ्या प्रमाणात विभाजन होऊ शकतं. हीच गोष्ट लक्षात ठेवून आणि विशेषतः दोन हजार चोवीसच्या निवडणुकामध्ये राज ठाकरे यांचे सुपुत्र हे माहीमच्या मतदारसंघामधून इलेक्शनला उभा होते, निवडणुकीला उभा होते. अर्थात एकनाथ शिंदे यांचे स्थानिक आमदार ते तिथे सदा सरवणकर शिंदे गटाचे यांनी देखील तिथूनच उमेदवारी मिळवली होती. आणि त्याचसोबत उद्धव ठाकरे यांच्या गटाचे महेश सावंत हे देखील तिथून उभा होते. आणि अशामध्ये उद्धव ठाकरे यांच्या गटाचे महेश सावंत यांचा तिरंगी लढतीमध्ये विजय झाला आणि राज ठाकरे यांच्या सुपुत्राचा त्या ठिकाणी पराजय झाला. आणि हाच पराभव राज ठाकरे यांच्या अत्यंत जिव्हारी लागलेला आहे. कारण लोकसभेला राज ठाकरे यांनी भाजपला म्हणजे नरेंद्र मोदी सरकारला बिनशर्त पाठिंबा दिला होता. त्यांना असं वाटत होते की विधानसभेला कुठेतरी महायुती आपल्या कामाला येईल, परंतु असं काही झालं नाही. उलट राज ठाकरे यांच्या सुपुत्राला पराभवाचा सामना करावा लागला. हीच चल राज ठाकरे यांच्या मनात आजही चालते आणि तिथूनच राज ठाकरे आणि एकनाथ शिंदे यांचे संबंध कदाचित बिघडले असावेत. हे आपल्याला येत्या महानगरपालिकेच्या निवडणुकांमध्ये दिसूनच येईल की राज ठाकरे नेमकं कोणाशी युती करतायत आणि काय करतायत. परंतु ठाकरे बंधू यांचं एकत्र येणं हे निश्चितपणेच विरोधकांसाठी, अर्थात ते भाजपसाठी असेल किंवा एकनाथ शिंदे गटासाठी असेल, काँग्रेससाठी असेल किंवा राष्ट्रवादी काँग्रेससाठी असेल, हे किती धोक्याची घंटा असू शकते येणारा काळच ठरेल. पर, परंतु असं असताना देखील एकनाथ शिंदे यांनी राज ठाकरे उद्धव ठाकरे यांच्यासोबत जाऊ नये हे सर्वतोपरी प्रयत्न त्यांचे चालू आहेत आणि ते करतील सुद्धा, कारण अजून पुलाकडून बरंच पाणी व्हायचं बाकी आहे. कारण एकनाथ शिंदे यांच्याकडून नारायण राणे असतील यांनी राज ठाकरेंचं तोंड भरून कौतुक करणं आणि दुसऱ्या बाजूला उद्धव ठाकरे यांच्यावरती टीका करणं हा विषय सध्या जोरात सुरू आहे. दुसऱ्या बाजूला उदय सामंत यांनी वारंवार राज ठाकरे यांची भेट घेणं आणि राज ठाकरेंना जे एकनाथ शिंदे यांचे प्रवक्ते आहेत संजय शिरसाट मंत्री देखील आहेत, यांनी देखील राजसाहेब आमच्या सोबत येतील, उद्धव ठाकरे यांच्या सोबत ते कधी जाणार नाहीत आणि उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे हे कधी एकत्र येऊ शकणार नाहीत अशा प्रकारची भाषा करणं. परंतु सध्या मराठीच्या मुद्द्यावरती राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येत आहेत. येत्या पाच तारखेला अर्थात दोन दिवसांनी एक मराठीच्या मुद्द्यावरून खूप मोठा मेळावा होत आहे, विजय जल्लोष होत आहे आणि हाच जल्लोष कुठंतरी महायुतीला खटकत आहे. कारण ठाकरे ब्रँड जर एकत्र आलं याची निश्चित प्रकारे त्या महानगरपालिकेला आणि स्थानिक स्वराज्य संस्थेला विशेषतः M M R D जो रिजन आहे मुंबई प्रादेशिकमध्ये याचा खूप मोठा प्रभाव बघायला मिळू शकतो. मराठ्यांचं एकगट्टा मतदान ठाकरे या ब्रँडला पडू शकतं आणि पुन्हा एकदा पंचवीस वर्षापासून मुंबई महानगरपालिका ही ठाकरे यांच्या हातात असलेली इथून पुढे देखील ठाकरेंच्याच हातात राहू शकते याचा अंदाज कदाचित महायुती सरकारला आला असेल. म्हणूनच उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र येऊ नये म्हणून त्यांचे सर्वतोपरी प्रयत्न सुरू असतील यात शंका नाही. परंतु एक गोष्ट नक्की आहे की येत्या काळात जर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे जर एकत्र आले तर याचा सर्वात जास्त फटका शिंदे यांच्या शिवसेनेला बसू शकतो आणि यातून शिंदेची शिवसेना कशी सावरते हे बघण्यासारखं असेल. आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद. जय हिंद, जय maharashtra.